तंबाखू मुक्त जिल्हा करण्याचं नियोजन. तंबाखू मुक्त जिल्ह्यासाठी विविध कार्यक्रम राबवणार, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची जिल्हाधिकारी कार्यालय येथे माहिती. आज बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता माध्यमांशी बोलताना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे माहिती दिली की राष्ट्रीय तंबाखू मुक्ती दिनाच्या अनुषंगाने 15 जानेवारी ते 17 जानेवारीपर्यंत जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालयाने शासकीय कार्यालयात तंबाखू मुक्तीसाठी कार्यक्रम राबवून तंबाखू मुक्त जिल्हा करण्याचं नियोजन करण्यात आल्याची माहिती आज रोजी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी माध्यमांशी बोलताना सदरील माहिती आज रोजी दिली आहे. अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे. Bureau reporter Narhari Rathod, Navswarajya news प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
म्हणून तंबाखू मुक्त अभियान आपण जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. प्रत्येक ठिकाणी तंबाखू मुक्तीच्या संदर्भामध्ये जनजागरण करण्याचा मोठा कार्यक्रम आपण हाती घेतला आहे. त्यामध्ये दिनांक 15 जानेवारी रोजी सर्व शाळांमध्ये या संदर्भामध्ये कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. 16 जानेवारी रोजी सर्व महाविद्यालयात आणि 17 जानेवारी रोजी सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये तंबाखू मुक्ती अभियान कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घ्या आणि तंबाखू मुक्त जिल्हा करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा, हीच माझी विनंती. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.